शुक्रवार अकरा जुलै दोन हजार पंचवीस. संत बेनेडिक्ट मठाधिकारी स्मृती. संत मत्तयलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने बारा जणांस खालीलप्रमाणे शिकवले. पहा, लांडग्यांमध्ये मेंढरांना पाठवावे तसे मी तुम्हाला पाठवतो. म्हणून तुम्ही सापासारखे चतुर आणि कबुतरासारखे निरुपद्रवी व्हा. माणसाच्या बाबतीत जपून राहा, कारण ते तुम्हाला न्यायसभांच्या स्वाधीन करतील. आपल्या सभास्थानात तुम्हाला फटके मारतील आणि तुम्हाला माझ्यामुळे देशाधिकारी आणि राजे ह्यांच्या पुढे नेण्यात येईल आणि तुम्ही त्यांना आणि परराष्ट्रीयांना साक्ष व्हाल. जेव्हा तुम्हाला त्यांच्या स्वाधीन करतील तेव्हा कसे अथवा काय बोलावे याची काळजी करू नका, कारण तुम्ही काय बोलावे हे त्याच घटकेस तुम्हाला सुचवले जाईल. कारण बोलणारे तुम्ही नाही, तर तुमच्या पित्याचा आत्मा हाच तुमच्या ठाई बोलणारा आहे. भाऊ भावाला आणि बाप मुलाला जीवे मारण्यासाठी धरून देईल. मुले आईबापावर उठून त्यास ठार मारतील आणि माझ्या नावामुळे सर्व लोक तुमचा द्वेष करतील. तथापि जो शेवटपर्यंत टिकेल तोच तरेल. जेव्हा एका गावात तुमचा छळ करतील तेव्हा दुसऱ्यात पळून जा. मी तुम्हास खचित सांगतो, मनुष्याचा पुत्र येईपर्यंत इस्राएलची सगळी गावे तुमच्याने फिरून होणारच नाहीत. चिंतन. आपण जर नीतिमान जीवन जगलो तर आपणास भय धरण्याचे कारण नाही. निर्भयपणे आपण खऱ्या स्वातंत्र्याचा अनुभव घेऊ शकतो. आपल्या हातापायांना जरी बेड्या पडल्या आणि आपण नीतिमान असलो तर आंतरिकदृष्ट्या आपण मुक्त असतो. याविषयी शिकवण प्रभू येशू आजच्या शुभवर्तमानामध्ये आपल्या शिष्यांना देतो. त्यांचे मनोबल वाढविण्यासाठी व मिशन कार्यास त्यांना सिद्ध करण्यासाठी पवित्र आत्मा तुमच्याबरोबर असेल असे आश्वासन प्रभू येशूने त्यांना दिले. तशाच प्रकारचा अनुभव याकोबाला मिसर देशात आला. त्याने जेव्हा आपल्या हरवलेल्या पुत्राला जोसेफाला पाहिले तेव्हा त्याने परमेश्वराला धन्यवाद दिला आणि आपले प्राण परमेश्वराला समर्पित केले. अशा प्रकारे सात्विक मनुष्य परमेश्वराच्या दृष्टिकोनातून महान ठरतो. परमेश्वर त्याचे संरक्षण करतो व त्याचे मनोरथ पूर्ण करतो.